सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीतील मराठी विषयातील अध्ययन निष्पत्ती सविस्तरपणे पाहणार आहोत. जर आपण चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली ते आठवी सर्व वर्गांच्या विषयांच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत याबाबत आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीतील भाषेची अध्ययन निष्पत्ती पाहू. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 611. अध्ययन निष्पत्ती विविध प्रकारचे आवाज, उदाहरणार्थ पाऊस, वारा, रेल्वे, बस, फेरीवाला इत्यादी ऐकण्याचा अनुभव, विविध पदार्थांच्या चवी इत्यादी बाबतचे अनुभव स्वतःच्या शब्दात सांगतात. इयत्ता सहावीचा विद्यार्थी आहे, त्या पद्धतीनं अध्ययन निष्पत्ती आहे की आजूबाजूला जे आवाज तो ऐकतो त्याबद्दल स्वतःचे अनुभव त्याने स्वतःच्या शब्दामध्ये सांगणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर चव या देखील पदार्थांच्या विविध चवी आहेत हे देखील त्यांना सांगणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 612. पाहिलेल्या व ऐकलेल्या घटना, उदाहरणार्थ स्थानिक सामाजिक घटना, कार्यक्रम याविषयी न अडखळता बोलतात, प्रश्न विचारतात, मत मांडतात. आजूबाजूला एक काही ज्या घटना घडत असतात त्या पाहिल्यानंतर किंवा बऱ्याचशा घटना ऐकल्यानंतर त्याविषयी अगदी सहजपणे आणि सलगपणे विद्यार्थ्याला आपलं मत मांडता आलं पाहिजे, त्याबाबत प्रश्न विचारता आले पाहिजेत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 613. पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, घटना, मुद्दे स्वतःच्या भाषेत कथन करतात. उदाहरणार्थ अपूर्ण गोष्ट पूर्ण करणे, प्रसंगाचे वर्णन करणे, कथन करतात, लिहितात. म्हणजे लेखन आणि तोंडी अशा दोन्ही प्रकारे त्यानं व्यक्त होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 614. रेडिओ, दूरदर्शन, वर्तमानपत्रे, इंटरनेट याद्वारे पाहिलेल्या ऐकलेल्या घटना स्वतःच्या शब्दात मांडतात. आता सहावीचा विद्यार्थी आहे म्हटल्यानंतर बऱ्याचशा वेळेला TV, paper वाचन या गोष्टी घडतात, त्याचबरोबर मोबाईलद्वारे इंटरनेट या सर्व घटना, त्यानंतर गोष्टी पाहिलेल्या ऐकलेल्या असतात, त्याबद्दल त्यांना स्वतःचं मत किंवा त्याबद्दल माहिती त्यांना सांगणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 615. भिन्न वेळी आणि भिन्न विषयासंबंधी इतरांनी सांगितलेल्या गोष्टी समजून घेतात, स्वतःच्या भाषेत सांगतात. भिन्न वेळी आणि भिन्न विषय, वेगवेगळ्या वेळी जे इतर विषय, प्रत्येक विषयाबद्दल थोडं थोडं त्याला माहिती सांगता येणं किंवा गोष्टी समजून घेणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 616. आपल्या परिसरातील विभिन्न लोककथा आणि लोकगीते, बोलीभाषा जाणून घेऊन त्याबद्दल चर्चा करतात, माहिती मिळवतात, आस्वाद घेतात, संग्रह करतात.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.7, स्वतःपेक्षा भिन्न असलेल्या भाषा, खाण्यापिण्याच्या सवयी, राहण्याच्या सवयी यातील विविधतेविषयी चर्चा करतात. स्वतःपेक्षा भिन्न असलेल्या भाषा, इतर भाषांच्याबद्दल चर्चा करणे, त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या सवयी, राहण्याच्या सवयी यातील विविधता म्हणजे वेगळेपण काय आहे याबाबत चर्चा करणं अपेक्षित आहे किंवा त्याबद्दल त्यांनी मत व्यक्त करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.8, पाठ्यघटकांचे सूक्ष्म वाचन करून त्यातील प्रमुख मुद्द्यांचा शोध घेतात, त्यातील वैशिष्ट्ये शोधतात, अनुमान आणि निष्कर्ष काढतात. म्हणजे पाठ्यघटकाचं त्यांनी बारकाईनं वाचन करणं आणि त्यातील प्रमुख मुद्दे त्यांनी स्वतः त्यामध्ये शोधणं किंवा त्या पद्धतीनं प्रमुख मुद्दे तयार करणं हे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.9, मराठी भाषेतील विविध साहित्य प्रकार, बातम्या, वृत्तपत्रे, मासिके, इंटरनेटवर प्रसिद्ध होणारे साहित्य इत्यादी समजपूर्वक वाचून स्वतःची आवडनिवड सांगतात, मत देतात, सूचना करतात. म्हणजे वर्तमानपत्रातील बातम्यांबद्दल स्वतःचं मत मांडणे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.10, मराठी भाषेची वैशिष्ट्ये जाणून घेऊन त्याचा आनंद घेतात. उदाहरणार्थ कवितेची गेयता, कथेतील निबंधातील वाक्प्रचार, म्हणी, सुविचार ह्या सर्व गोष्टी जाणून घेऊन त्याचा आनंद घेतात. म्हणजे त्यांचे अर्थ समजून घेऊन त्याचबरोबर त्यांचा वाक्यात उपयोग करता येणं ह्या सर्व गोष्टी त्यांना येणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.11, विभिन्न साहित्य प्रकारात लिहिलेल्या लेखन साहित्याचे आरोह अवरोहासह व योग्य रीतीने वाचन करतात. वेगवेगळ्या प्रकारचं वाचन म्हणजे प्रकट वाचन त्याला करता येणं अपेक्षित आहे, परंतु आवाजाचा चढ उतार आणि आरोह आणि अवरोह यांच्या गतीने त्यांना वाचता आलं पाहिजे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.12, नव्या शब्दांविषयी जिज्ञासा व्यक्त करतात, त्या शब्दांचे अर्थ जाणून घेण्यासाठी शब्दकोशाचा वापर करतात, स्वतःचा शब्दकोश तयार करण्याचा प्रयत्न करतात. नवनवीन जे शब्द येतील वाचनामध्ये, लेखनामध्ये, त्याचा अर्थ ते स्वतः शोधण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.13, विविध कला, उदाहरणार्थ हस्तकला, वास्तुकला, कृषीकला, नृत्यकला, चित्रकला यासंबंधी जिज्ञासा व्यक्त करतात आणि त्याचा आनंद घेतात. म्हणजे कलेविषयक ज्या काही आपण गोष्टी घेतो, हस्तकला, वास्तुकला, त्यानंतर कृषीकला, नृत्यकला यामध्ये त्यांचा सहभाग आणि त्यामध्ये जिज्ञासा याचा अर्थ त्याबद्दल माहिती कुतूहलाने विचारणं आणि आपलं मत व्यक्त करणं हे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती 6.1.14, इतरांनी सांगितलेले व अनुभवलेले अनुभव आवश्यकतेनुसार लिहितात. उदाहरणार्थ चौक, बसस्थानक, रेल्वे स्थानक इत्यादी सार्वजनिक ठिकाणावरील अनुभव. निरीक्षणातून विद्यार्थी बऱ्याचशा वेळा शिकत असतो, परंतु ते व्यक्त होताना बऱ्याचशा अडचणी येतात, त्या दूर करण्यासाठी आपण मार्गदर्शन करावे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.15, सार्वजनिक ठिकाणच्या सूचना समजपूर्वक वाचतात. वाचनाची त्याला दिशा देणं गरजेचं आहे विद्यार्थ्याला. विद्यार्थी ज्या वेळेला घरातून शाळेपर्यंत आणि शाळेतून घरापर्यंत जात असतो, त्यावेळेला आजूबाजूला जे बोर्ड दिसतात, त्या बोर्डवरती जे काही लिहिलेले वाक्य असतात त्याचा अर्थ पूर्वक वाचन करणं आणि ते समजून घेणं आवश्यक आहे. 6.1.16, विविध विषयांसाठी विविध उद्देशांसाठी लेखन करताना विरामचिन्हाचा योग्य वापर करतात. म्हणजे विरामचिन्हाबद्दल त्यांना माहिती असणं आवश्यक आहे. 6.1.17, वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या उद्देशानुसार लिहिताना शब्द, शब्दसमूह, वाक्य, वाक्प्रचार, म्हणी यांचा योग्य वापर करतात. म्हणजे लेखन करताना या सर्व गोष्टींचा त्यांना उपयोग करणं आवश्यक आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.18, पाठ्यविषय म्हणजे पाठ, कविता, विनोद, गाणी इत्यादी लक्षपूर्वक ऐकून त्यांचा आनंद घेतात. त्यांच्या ध्वनिफिती समजपूर्वक ऐकतात. म्हणजे कविता असतील, विनोद असतील, गाणी असतील, ते लक्षपूर्वक ऐकून त्याच्यामध्ये ते सहभागी व्हावेत. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.19, कविता, गाणी अभिनयासह व योग्य आरोह अवरोहासह आनंददायी पद्धतीने म्हणतात. म्हणजे सक्रिय सहभाग गाणी असतील, कविता असतील, यामध्ये त्यांचा असणं आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती 6.1.20, घर आणि परिसरातील मोठ्या माणसांच्या संवादात, चर्चेत सहभाग घेतात. स्वतःचे विचार स्पष्टपणे मांडतात. अगदी जी चर्चा चालू असेल त्या अनुषंगानं त्यांना विचार करणं अपेक्षित आहे. 6.1.21, शाळेतील विविध सहशालेय उपक्रमात सहभागी होतात. पुढील अध्ययन निष्पत्ती 6.1.22, पाठ्यपुस्तक व पाठ्येतर साहित्याचे अर्थानुसार समजपूर्वक प्रकट वाचन करतात. दिलेल्या वेळेत योग्य गतीने समजपूर्वक मूकवाचन करतात. म्हणजे पाठ्यपुस्तकातील असेल किंवा पाठ्यपुस्तकाबाहेरील असेल, त्या साहित्याचं किंवा लिखाणाचं अर्थपूर्वक म्हणजे आकलनयुक्त त्यांना प्रकट वाचन करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.23, वर्तमानपत्रे, मासिके व पुस्तके यातील बालसाहित्याचे समजपूर्वक वाचन करून आस्वाद घेतात, संग्रह करतात. म्हणजे बालसाहित्यातील त्यांना वाचन आकलनयुक्त करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.24, परिच्छेदाचे अचूक अनुलेखन आणि श्रुतलेखन करतात. या दोन्ही गोष्टी त्यामध्ये आहेत, अनुलेखन आणि श्रुतलेखन. त्यानंतर 6.1.25, आपल्या परिसरातील व्यक्तींचे शब्दचित्र रेखाटतात. शब्दचित्र याचा अर्थ त्यांचं वर्णन एखाद्या व्यक्तीबद्दल त्यांनी करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.26, दिलेल्या उतार्याचे समजपूर्वक वाचन करून त्याचे परिच्छेद करतात, तसेच त्यास योग्य शीर्षक देतात.
उतार्याचं समजपूर्वक वाचन, आकलनयुक्त वाचन करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती 6.1.27, संग्रहित साहित्यातील सुविचार, कथा, विविध विषय इत्यादी परिपाठात सादर करतात. परिपाठामध्ये आपल्याला माहिती आहे विविध घटक आपण घेत असतो, त्यामध्ये त्यानं सुविचार, कथा अशा पद्धतीनं सहभाग त्यामध्ये घ्यावा. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6.1.28, व्याकरण घटकांची माहिती घेतात व त्यांचा लेखनात योग्य वापर करतात. उदाहरणार्थ नामांचे प्रकार, सर्वनामांचे प्रकार, विशेषण व विशेष्य, विशेषणांचे प्रकार, क्रियापदांचे प्रकार, शुद्धलेखनाचे नियम या सर्व बाबीबद्दल त्यांना माहिती घेणं म्हणजेच आपण त्याला मार्गदर्शन करणं आवश्यक आहे आणि लेखनामध्ये योग्य त्याचा वापर करणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीनं आपण सहावीच्या 28 अध्ययन निष्पत्ती पाहिलेल्या आहेत. प्रत्येक अध्ययन निष्पत्तीबद्दल थोडक्यात आपण माहितीसुद्धा घेतली. या पद्धतीनं आपण अध्ययन निष्पत्ती घेणं अपेक्षित आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.